चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुधवारपासून अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेनेच्या वतीनं आमरण उपोषणास प्रारंभ झालाय, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष देवीलाल बिरसोन यांनी सांगितले. याबाबतचं निवेदन माननीय मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिलंय. निवेदनात म्हटलंय, राज्यातील सर्व चर्मकार समाज बांधवांसाठी गटई कामगार, हातमजूर यांना शासनातर्फे हक्काचं घरकुल योजना स्वतंत्र राबवण्यात यावी. प्रत्येक शहरामध्ये खासदार निधी आणि आमदार निधीतून स्वतंत्र चर्मकार समाजासाठी संत गुरु रविदास सभागृह बांधून देण्यात यावं. संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळाचे सर्व कर्ज महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री यांनी माफ करावी. 25 लाख रुपयेपर्यंत कर्ज संत शिरोमणी गुरु रविदास महामंडळातर्फे राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती विकास महामंडळामार्फत देण्यात यावं. महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात चर्मकार समाजातील गटई कामगारांना स्टॉल टाकण्यासाठी परवाने आणि जागा देण्यात यावी आदी मागण्यांचा समावेश आहे. दरम्यान, चर्मकार समाजाचे विविध प्रश्न निकाली लागावे व समाजाला न्याय मिळवण्यासाठी सतत निवेदनं आणि मोर्चे आंदोलन काढण्यात आलेत. मात्र समाजाला न्याय मिळत नसल्यानं या उपोषणाला अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेनं पाठिंबा दिला असल्याचं जिल्हाध्यक्ष गणेश शिंदे यांनी सांगितलंय. संपादक दीपक जाधव.
चर्मकार समाजाबद्दल तुमच्या काय मागण्या आहेत?
चर्मकार समाजाचे आमचे असे मागणे आहेत की चर्मकार समाजाला 25 लाख रुपयापर्यंत कर्ज संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत NSFDC मार्फत देण्यात आहे. दुसरी मागणी आहे, संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत देणारे कर्जाची अट ही शिथिल करण्यात आहे. तिसरी, संत रोहिदास चर्मोद्योग विकास महामंडळकडून देण्यात आलेले कर्ज 2022पर्यंतचे सर्व कर्ज माफ करण्यात यावे. चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करून त्यांना हक्काचे घर देण्यात यावे. जालना शहरामध्ये संत शिरोमणी गुरु रविदास सभागृह हा खासदार निधी व आमदार निधीतून बनवून देण्यात यावे आणि जालना महानगरपालिकातर्फे स्टॉल टाकण्यासाठी पीच परवाने देण्यात यावे.
आपला परिचय?